जमलेले तमाम प्रेक्षक प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष व रक्षक प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरस्तंभ दादा दादागिरीतला दादा होय आया बहिणींच्या रक्षणासाठी दादागिरी करणारा दादा दादा गोरगरिबांची सेवा करणारा दादा माता भगिनीना न्याय मिळवून घेणारा दादा बेरोजगारांना रोजगार मिळवून देणारा दादा कित्येकांचा नातू म्हणजे आणि इथे जमलेल्या तमाम तरुणांच्या गायातील ताई म्हणजे आपला दादा। दादा यांचं सुरुवातीला मी स्वागत करतो तसेच व्यासपीठावर उपस्थित तसेच व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर महेश गुरु साहेब अमोल भाऊ तांडे मनोज भाऊ माळी दस्तगीरभाई भागवान तनवीर शेख मोहसिन शेख शेख वैभव पोतदार आणि सर्व रक्षक प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि मावळे हे रक्त शूरवीरांचं आहे हे रक्त क्रांतिकारांचं आहे हे रक्त कस कसून दिलं लहानपणापासून छत्रपती उदय महाराजांचे विचार संस्कार घेऊन त्यांच्या बरोबर काम करत आलेले हे रक्त आहे या रक्ताला नाही पण देशात करमलं त्यांनी ठरवलं की आपण परत यायचं आणि आपल्या या मातीसाठी काहीतरी करायचं आणि म्हणून आजकाल आपण बघतोय माझी गाडी माझी बाडी माडी आणि माझ्या बायकोची गोलकर साडी शेजारी काय झालं तरी सगळं हे सगळं उपभोक्ता सुख असताना सुद्धा या मातीसाठी काहीतरी करायचं म्हणून रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे रक्षक प्रतिष्ठान मग आमच्या एक दोन जणांनी सांगितलं कुठल्या आमदार खासदाराच्या विरोधात नाही किंवा कुणाला आमदार खासदार करण्यासाठी रक्षक प्रतिष्ठान नाही या मातीची सेवा करायची या मातीतील युवकांना हाताला काम द्यायचंय या मातीतील तरुणांना शिक्षणासाठी मदत करायची आणि ही सगळी जी सिस्टीम आहे गव्हर्नमेंटची सगळे शासकीय अधिकारी कर्मचारी एका दोरीत आणि रेशेत बांधले आहेत म्हणून सुशिक्षित हे सगळे शिक्षण गीताचे सगळे शकता आम्ही शिकवतो एकमेकांच्या मदतीला गेलं पाहिजे आपण बारा तासात दोन तास तरी या मातीसाठी दिलं पाहिजे आणि म्हणून आपण काम करायचं म्हणूनच आपला जन्म आहे एक लक्ष ठेवा आज फक्त आपण पदाधिकारी बोलवलंय तर अमूल भाऊ जर का करावं बसल असलं तर जिल्हा परिषद ग्राउंड आपण आज बांधी सुशेल दादा सगळ्या मंडळींनी केलेल्या सेवेसाठी ज्याला कोणाला आधार नाही अशा लोकांसाठी जिथं अन्याय होते तिथं रक्षक प्रदेशाचा मावळा उभा राहायला पाहिजे या उद्देशानं आपल्या महाराजांचा आशीर्वाद घेऊन दादाने या प्रदेशाची सुरुवात केली बघता बघता आज आ, एक सुरुवात अशी चिंगारी म्हणतो आणि जेच एक छोटस झाड लावलं रोट लावलं आपण त्याचा वृक्ष व्हायला लागलाय लाग आजच्या कार्यक्रमातून तसं दिसून येत आहे जिथं अन्याय होईल तिथं रक्षा प्रवळा उभा राहायला पाहिजे त्या अन्याला विरोध केला पाहिजे अत्याचार असेल किंवा छेडछाडीचं प्रमाण असेल त्या प्रत्येक गोष्टीसाठी उभा राहायला पाहिजे असा विचार घेऊन दादाने सुरू केलेलं प्रतिष्ठान आहे प्रत्येकाने हे प्रतिष्ठान म्हणजे नुसता एक कुठली संघटना आणि असं नाहीये तर आपल्या सगळ्या माध्यमातून जे शाखा सुरू झालेल्या आहेत त्या गावोगावी तिथल्या लोकांच्या समस्या तिथल्या शाखाध्यक्ष कराव्या जे तालुक्याचे जे पदाधिकारी निवडले आहेत त्यांनी तिथं सामाजिक चळवळ उभी करावी स्वतःच नाव उभं करावं <laughs> ताकद देणार ता दादा आहेत आणि त्यांची ताकद हे साता समुद्रात बरेच महाराष्ट्रात असेल तो जिल्ह्यातील लोकांनी अनुभवले की सुशीलदा एक केला ते दुबईत असो किंवा जगाच्या वाटे कुठेही असो त्या माणसाला त्याचा काम मिळालं काम झालेलं आहे किंवा मदत मिळाले असं एक व्यक्तिमत्व आपल्या मध्ये आहे जो ताकदीने पाय राहून आपल्या पाठीमाग आहे की तुम्ही मी तुमच्या माग आहे आणि त्यांना आशीर्वाद उदय महाराजांचा आहे ही ताकद ओळखून प्रत्येक मावळ्याने प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्याने काम केलं पाहिजे आज ह्या ताकदीचा उपयोग बरेच लोक येत आहेत मी आहे की दादा म्हणजे काय आहे आणि दादांच्या इथे गेल्यानंतर कित्येक लोकांचं काम जाग्या होत आहे हे आपण प्रत्येकाने आहे प्रत्येकाचं काम करत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये एक चळवळीचा कार्यकर्ता तसा तस उभा राहतो क्वषाने तसं आपल्या कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे आज जरी आपली सुरुवात असली तालुक्याच्या ठिकाणी जेवढे प्रशासनावरती जेवढे अधिकारी असतील तिथे रक्षक परिषदचा कार्यकर्ता गेला अधिकाऱ्याला कळलं पाहिजे की हा लक्ष प्रदेशाचा कार्यकर्ता आहे आणि ह्याचं आपल्याला काम केलं पाहिजे कारण हा पक्षाचा कार्यकर्ता गोरगरिबांचे काम घेऊन येतो गोरगरिबांची सेवा करत असतोय प्रत्येक तालुके वाईज प्रशासनावरती आपल्या प्रतिष्ठानचा एक झेंडा किंवा नाव एक दबदब आयला पाहिजे तसं आमच्या मित्रांनी सांगितले की दादा दादागिरी करणारा त्यांनी दाखवलं की दादागिरी कशात असतील तसं प्रत्येक प्रतिष्ठानच्या मावळ्याने आजपर्यंत करत आलाय तिथून मोठ्या प्रमाणात आपल्याला ते करायला लागेल छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जमलेल्या माझ्या सर्व रक्षक प्रतिष्ठानचे मावळे पदाधिकारी तुमचं सर सर्व स्वागत करतो मी आपण मोठ्या संख्येने उपस्थित खूप राहिला आणि जे माझे पत्रकार बंधू आहेत सगळे त्यांचे मी स्वागत करतो तुम्हाला एक वेळ थांबावा लागला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला सर्वजण आणि माझे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी आहेत जिल्हाध्यक्ष असू द्या भोपाळ जिल्हाध्यक्ष असू द्या त्यांनी खूप सर्वांना निरोप देऊन शाखा प्रमुखांना बोलवलं त्यांचेही मी स्वागत करतो त्याचे आभार मानतो माझे देवत श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले त्यांना देवत का बोलतो मी हे अनेक लोकांना प्रश्न पडला असतात तुम्ही कोणी देव पाहिलाय का मी तर देव आतापर्यंत कोणी पाहिला नाहीये पाहिलंय कोणी देव पण मानवी रुपीत मी देव पाहिलाय माझ्या देवतांच्या रूपात पाहिलाय श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले यांच्या रूपात पाहिलाय मी देव आणि समाजासाठी जे करायचंय सगळे राजकीय लोक करतात जे माझे महाराज साहेब करतात जे माझे देवत करतात ते कोणी करत त्या लक्षात ठेवा सकाळ उठल्यापासून रात्रीपर्यंत जेवढे येतील लोक मग ते कोणत्या तालुक्यातून आले कोणत्या जिल्ह्यातून आले हे महाराज साहेबांनी आतापर्यंत कधी विचारलं इतक्या वर्षामध्ये आलेल्या लोकांना होईल ते त्याच्यासाठी काम करणं त्याच्यासाठी फोन करणं वेळ प्रसंगी समोरच्या अधिकारा दम देणं हे महाराज साहेबांनी करून समोरच्याची कामं पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि मॅक्झिमम म्हणजे जी नव्याण्णव टक्के महाराज जे फोन केले की लोकांनी का सांगितले ते काम झालेले <laughs> आता काही लोकांना वाटते सुशील मोजर प्रक्षक प्रश्न मी सात वर्षापूर्वी चालू केलेले आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून कधी उभं राहायचं नाही इच्छा नाही आणि भविष्यातही नाही आणि मी कधीच कोणत्या राजकीय राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधी कोणत्या पक्षात जायचं इच्छाही नाही मला जायचंही नाही जे मी करतोय जे माझे देव श्रीमंत छत्रपती होते महाराज यांच्यासाठी करतोय लक्षात त्यांचे जे विचार आहेत त्याचे विचार मी गावगाव पोहोचवायचा प्रयत्न करतोय लक्षात ठेवा कारण माझे महाराज गावगावी जाऊ शकत नाही ते खासदार लुक त्यांना हौस जावं लागतं आता आज राहत दिल्लीमध्ये जाईल आणि ते गावगावेत जाऊ शकत नाही त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो तर काही बोलतात लोक की त्यांना उभं राहायचं मला इलेक्शन उभं राहायचं नाही मला राजकारण आवडत ना, नाही मी कुठेही उभं राहणार ना, नाही मी पाठीमागे डिक्लेअर केलेलं आहे आताही तुमच्या माध्यमातून माझे पत्रकार बांधूच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय माझ्या ग्रामीण भागातला माझ्या शहरी भागातला माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा तरुण मुलगी हे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात तिथे कोणती अडचण निर्माण झाली <coughs> तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्यांना माहिती आहे काय अडचण निर्माण तिथे होतात अशा लोकांना मदतीचा हात म्हणून रक्षक जी साधना केली आपण परदेशामध्ये काय लोक व्यवसायानिमित्त नोकरी संदर्भात आहेत मी सहा वर्ष निमित्त परदेशामध्ये होतो माझा रिअल एस्टेटचा व्यवसाय दिस देखील देशामध्ये पसरलेला आहे त्यामुळे दिस एकवीस देशामध्ये माझं जाणं येणं कायम होत तर त्या संदर्भात तिथे पुढे गेलो तर माझा मराठी भाषिक माझा मराठी माणूस माझ्या ग्रामीण भागातला माणूस माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस तिथे कुठेही भेटला माझ्या परीने होईल तो त्यासाठी काम करतो अनेक कर लोकांचे परदेशामध्ये पगार लागलेले असतात काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात त्या ठिकाणी दुबई पोलीस असू दे काही शेख असू दे माझ्या अत्यंत मित्रांशी संबंध आहेत माझे बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केले करत आहोत आणि करत राहणार मित्रांनो मध्ये आमच्या डॉक्टर आता डॉक्टरने सांगितलं आणि म्हणजे दुबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मी घेतो घेतो प्रथा म्हणून संस्था घेतली आहे ते सागर ते आणि मी असं सर्व खर्च कष्टाने केलेला पैशाचा कष्ट तिथं म्हणजे मी तो खर्चाने तिथं करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू देत छत्रपती संभाजी महाराज जयंती असू दे मोठ्या उत्सवात आपण तिथे साजरी करतो सांगायला आनंद होईल की आपल्या मराठी माणसाबरोबर आपल्या भारतातले साऊथ इंडियन नॉर्थ इंडियन केरळाचे लोक हेही त्याच्यामध्ये सामील होता छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरते आपल्या जिल्ह्यापुरते नाही तो सगळ्या मध्ये त्यांचं गाव गेलेलं आहे माझं समजतो जयंती साजरी करण्यासाठी लोक माझ्याकडे आले मी त्यांना मदत केली किंवा मध्येपर्यंत आपण साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराज हे माझं नशीब समजतो मित्रांनो रक्षक प्रतिष्ठानची आपण स्थापना केल्यापासून आपण शाखा चालू होतो काही ठिकाणी तीस चाळीस लोक असतात काही ठिकाणी दोनशे अडीचशे लोक असतात काही ठिकाणी पाचशे लोक असतात लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा वाडीत त्या ठिकाणी प्रतिष्ठानची स्थापना करणारशे लोक करायची डबक माझ्यामध्ये आजच्या ठेवा चार लोक द्या चार लोकांची चारशे कशी करायची मला माहिती आपलं सामाजिक काम करायचं लक्षात म्हणजे आमचे जे आता मध्ये आदित जाधव आमचे मित्र बोलले आदित पाटील की राजकीय काय आमदार का झाला असं काय असं माझा विषय नाहीये आणि मला उभं राहायचं नाही तेव्हा म्हणून मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही उभं राहा म्हणून की तुम्ही उभं राहू नका म्हणून तुम्ही उभं राहा मी माझ्यासाठी वचन घेतले मला उभं राहायचं नाही म्हणून पण तुम्हाला कोणालाही उभं राहायचं असेल तर तुम्ही मोस्ट वेलकम तुम्ही कुठेही कोणत्याही पक्षातून उभं राहा एक सुशील मोजर म्हणून एक रक्षक प्रश्न म्हणून मी तुमच्या बरोबर कायम सडे मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही मी आहे फक्त माझे देवा श्रीमान छत्रपती उदयराजे मोजले याचा आशीर्वाद घेऊन मी त्यांच्या बरोबर आहे रक्षा करा त्यांचा आदेश त्याप्रमाणे मला वागावं लागतं पळावं लागतं आणि ते आदेश योग्य ठिकाण देतात ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ते आदेश देतात आता मी माझ्या पत्रकार बांधव बांधवांच्या माध्यमातून माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून माझ्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून एक घोषणा करतोय सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी माझे बावळे माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये देणार आहे की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे बंदी विक्री चालू आहे सप्लाय साठा चालू आहे ते उद्यापासून बंद करावे ही विनम्र विनंती व्यवसाय हात जोडून विनंती करतो उद्यापासून गुटखा विक्री बंद करा थोडे दिवस देईल मी हात जोडून सांगते पुन्हा हात सोडायची वेळ आणू नका मी अजून नंबर विनंती करतोय काय झालं हे नसता बी मला काय मला काय बी व्यसन माणूस आहे गुटख्यासाठी काय केलं के आज आपल्या पत्रकार मंत्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल परवाच आपल्या बघा वरच्या चमेलामध्ये सगळं ते ड्रग्स साठा सापडला सगळ्या राहावी साठा सापडला किती दुर्दैव आहे आपल्या जिल्हा नाव आपण वाढवतोय छत्रपतीच्या वंशी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्या जिल्ह्यात काय सापडतो हे खूप आता पोलीस प्रशासन त्याचं पद्धतीने काम चालू आहे ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे आणि खूप दुर्दैवाची बाब आहे जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काल परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं सातारा जिल्ह्यामध्ये साठा लोक बघताना सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात कारण ते आपला काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले भारतातले सातारा जिल्ह्यामध्ये काय सापड म्हणजे ते सासफड्याचा गुन्हा झाला सासफऱ्यामध्ये एका छोट्याशा लहान लेकरावर अत्याचार झाला त्यावेळेस सातारा जिल्ह्याचं नाव बाहेर ठिकाणी खूप खराब लोकांना म्हणजे खूप वाईट पद्धतीने घेतलं गेलं असं कसं घडलं म्हणून त्याही वेळेला लक्ष पृष्ठांचे पावले माझे पदाधिकारी आम्ही तिथे गेलो त्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबाला सातवून केलं सातवून करण्यापेक्षा मदतीचा हात त्यांना दिला मी तिथले जे गावातले सरपंच असतील उपसरपंच असतील पोलीस पदेल त्यांना मी बोलावून घेतलं त्यांना सांगितलं मी राजकीय व्यक्ती नाहीये त्याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाहीये जर तुम्हाला चांगले वकील द्यायचे असतील तर मला सांगा मी वकील घेतो तिथून मी ऍडव्होकेट एका मुंबईच्या ऍडव्होकेटला फोन दिला होता कॉन्सिलरला कि त्याला ते सांगितलं मी की गावाल्यांना तुम्ही तुमचा वकील सुचवा त्याची पैसे मी घेतो वकील फक्त का सुचवायचं मागचं कारण तुम्हाला मी आज सांगतो एखादा गुन्हा घडला तर गुन्हा घडल्यावर चार्जशीट सुरुवातीपासून जर सीट बनले तर त्याला फासावर लागतो शकतो दरड मला आपण चार्जशीट लूज झाले त्याच्यामध्ये त्रुटी जर निर्माण झाल्या तर ते जन्मतेपेपर्यंत जाईल त्याला फाशी शिक्षा होऊ शकत नाही म्हणजे म्हणजे मा याच्या मागचं माझं कारण हे होतं की त्याला वकील देण्यात यावं म्हणून तर पुन्हा मी पूर्ण माझी लोक संतुष्ट आहे ना तुम्हाला मला तिथं पाठवतो त्यांच्या घरी पण अजून पुढे त्यांच्यातून काय मला जो पाला नाही तर तुमच्या माध्यमातून तेही त्यांना सांगणं गावाला सांगण्याची माझी इच्छा आहे दे की अजूनही मी वकील त्याला तयार आहे ह्याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही याच्याबरोबर रक्षक प्रतिष्ठानच्या गावोगावी शाखा जेव्हा चालू करतो आपण त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी मी सांगतो की भगिनींना म्हणजे लहान लेकरांना लहान मुलींना शिकवा त्याच्या पायावर उभं करा मुलांनी मुलींनी दोघांनी शिकलं पाहिजे एज्युकेशन घेतलं पाहिजे इंग्लिशवर प्राद्योग प्रमा मोठ्या प्रमाणात मिळवलं पाहिजे कारण मी आज परदेशामध्ये जाणार गेल्यावर तुमच्या ते बऱ्याच परदेशात गेले असतील किंवा डोमेस्टिक फ्लाईटला म्हणजे इथल्या इथल्या पुण्यावरून दिल्लीला दिल्लीवरून बँगलोर अशा फ्लाईटला सगळे विमानात बसले असतील शक्यतो पण इंग्लिशच बोलतात सुरुवात आपण विमानातूनच इंग्लिशची सुरुवात होते लक्षात घ्या त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिश फ्री ऑफ कॉस्ट स्पीकिंग क्लासेस चालू करतोय ते शनिवार असतील फ्री ऑफ कॉस्ट असतील त्याचे पैसे मी स्वतः भरणार आहे तो ग्रामीण भागावर फोकस करतोय मी कारण ग्रामीण म्हणजे शहरातली लोक वाईट असं म्हणत नाही मग त्यातले त्यात ग्रामीण भागेतले मुलं मुली किंवा कुटुंब खूप भोळे असतात खूप प्रामाणिक असतात खूप इमोशनल असतात आणि एकदा शब्द दिला ना तर शब्दाला जागणारे असतात त्याच्याबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी काय आपण अहवाल एक नवीन येणाऱ्या काळात घेतोय जेणेकरून माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या ग्रामीण भागातला माझ्या साताऱ्यातला जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास होवं चांगल्या मार्गाने त्यांनाही युपीएससी एमपीएससी क्रॅक करता यावं म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्या पदापर्यंत पोचता यावं त्याच्याबरोबर आपण येणाऱ्या महाराष्ट्र वाढ बघते महाराष्ट्रात मध्ये आहेत आपण रश्स प्रतिष्ठानावर अत्यंत सुंदर असे गाणं तयार केलेलं आहे अवधव कुप्रिया यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि यशराज स्टुडिओ मध्ये हे आता आपण केलेलं आहे तर बाळासाहेबांचे वाट होते ऍक्च्युली चौदा तारखेला आपण तारीख त्याची मग घेतली होती पण बाळासाहेब दिल्लीमध्ये असल्यामुळं येऊ शकत नाही त्यामुळे ते गाण्याचं लॉन्चिंग थोडस आपण पुढे गेलेलं आहे अत्यंत सुंदर असं गाण्याचं लॉन्चिंग आपण घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं आपण रक्षित पक्षाच्या माध्यमातून आपण रोजगारवर फोकस करतो रोजगार आपण प्रत्येक तीन ते चार महिन्याला रोजगार मेळावे घ्यायला चालू करतोय आपण आता फक्त हे सेंटर संपली आता आचार सेंटर अजून कारण शहरी भागामध्ये अजून आहे त्यामुळे आपण हा शहराच्या बाहेर हा कार्यक्रम घेतलेला कारण हायवेच्या वरती शहर भाग आलावे हायवेच्या खाली ग्रामीण त्यामुळे आपण इथे कार्यक्रम घेतला आता पुन्हा जर सेंटर ग्रामीण भागातले लागली जिल्हा परिषद समिती तर त्यामुळे अजून आपण थोडा रोजगार मिळावे लांबणार आहे तर त्याच्यामध्ये म्हणजे देवतचा फोटो असतो ना प्रत्येक ठिकाणी तर महाराजांचा फोटो असल्यामुळे मला आचारसंहिता बंद करता येणार नाही पण हे आता आचारसंहितेचं भूत ते तसं केलं संपलं की सामाजिक कार्याचा सा धडाका काय असतो ना हे तुम्हाला सर्वांना दा दाखवून देणार लक्षात घ्या आणि रक्षक प्रतिष्ठान कोणाचीही देणगी घेत नाही आणि कोणाची देणगी घेणार नाही जो काय खर्च असतो आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र मिळून व्यवसायातून बाजूला काढून घेतो आपण समाज कार्यासाठी सर्व खर्च करतो आता खूप आपण कार्य आहे आपण शेवगायका फ्री ऑफ कॉस्ट आपण चालू करतोय त्याच्याबरोबर नोकरी महोत्सव आपण चालू करतोय नोकरी महोत्सवामध्ये आपण खूप चांगल्या चांगल्या आय टी कंपन्या असतील किंवा अनेक अनेक चांगले कंपन्या असतील त्या कंपन्या पण इथे आणणार आय टी कंपन्याचे मी मागे अनेक भाषणात बोललेले चाळीस ते पंचेचाळीस आय टी कंपन्यांमध्ये उच्चस्तरीय नोकरी करणारे एच आर मॅनेजर असतील किंवा मॅनेजर असतील सिनियर मॅनेजर फायनान्स मॅनेजर असे अनेक रूप माझे मित्र परिवार आहेत सहा वर्ष मी परदेशातच राहिले लक्षात ठेवा त्यामुळं काही लोकांना इथले वाटतं नाव नाही कोणाचं घे तुम्ही की सातारा आपला खूप मोठा आहे सातारातले आपण खूप मोठे आहेत आपण बनत असं सातारा वागला पाहिजे मित्रांनो सगळे दुनिया फिरून आले सुशील मोजरे त्यामुळं माझ्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना रोजगार मातोश्री आणि गुरुदेव कांबळे यांना उभं केलं लोकल उमेदवारावर अन्याय झाला हे राजकीय व्यासपीठ नाही तो शब्द बोलतो त्या निमित्ताने लोकल उमेदवारावर अन्याय झाला म्हणून त्यांनी अपेक्षा फॉर्म भरले त्यावेळेला एक सदर पदाच्यासाठी आपण एक वैभव पोदर म्हणजे लहानपणीचे मित्र आहे म्हणजे मी कोण नव्हतो सर्वसामान्य माणूस सायकलवरून शाळेतून करून जायचो घरी यायचो तेव्हापासून वैभव होता माझे मित्र आहेत तर त्यांचं जे एस पी साहेबांच्या जे शॉप होतं ते आपण सदर बाजारच्या साठी सदर बाजार वॉर्ड नंबर दोन तीन चार पाच च्या दोन तीन चार हा दोन तीन चार आणि सोळा याच्या चार क्रमांक जे वॉर्ड नंबर आहेत त्यासाठी आपण ऑफिस त्यांच्या इथे चालू करत आहे काय होतं आपण इंग्लिश लोकांना आश्वासन देतो मी जे करू शकतो तेवढंच बोलतो माझ्या देवतांनी तेवढंच सांगितले सुशील जेव्हा बोलू शकते तेवढंच बोल कारण ते ते मी राजकारण नाही मी तुम्हाला तुम्हाला युरोपला यूर। नेतो लंडनला ले नेतो कुठं चंद्रावर नेतो आणि त्या या कंपन्या जे मी करू शकतो मी तेवढंच बोलतो त्या प्रतिष्ठानच्या वेबपत्राच्या ऑफिस मधून आपण रोजगारासाठी आपण तिथले जे लोक आहेत सदर बाजार भागात राहणार आहेत जे महिला बघेऱ्या असतील किंवा तरुण वर्ग असेल बेरोजगार असतील किंवा काही नोकरी का करत असतील त्यांना चांगल्या ठिकाणी नोकऱ्यासाठी त्या ठिकाणी आपण जवळच्या जवळ आपण चालू केले दुसरी घोषणा करतो येणाऱ्या हे जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन संपलं की सातारा जिल्ह्यासाठी एक रक्षक प्रतिष्ठानचं एक मोठं कार्यालय आपण चालू करतो की जेणेकरून माझा फोन सकाळी साडे नऊ पासून रात्री दीड पर्यंत चालू असतो अनेक लोकांचे मेसेज पडतात इंस्टाग्रामवर अनेक मेसेज येतात की तुम्ही दादा हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे त्यातूनच काय कल्पना घेऊन मी हे समाजकार्याचा सुरुवात केली आहे लक्षात ठेवा तर हे कार्यालयामधून आपण त्या कार्यालयामध्ये फक्त लोकांनी यायचं त्यांचा सेवी द्यायचा त्यांचा बायोडा द्यायचा पुढच्या तीन चार पाच महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये त्यांना आपण पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी बँगलोर सारख्या ठिकाणी त्याच्याबरोबर परदेशामध्ये नोकरीच्या संधी त्यांना उपलब्ध करून आपण देणार आहोत अनेक बिझनेसमॅन माझे मित्र आहेत सहा वर्ष मी परदेशात राहिलेलो आहे एक शेतकरी कुटुंबातला माणूस दोन आमचं गाव गेलं शिक्षणासाठी आम्ही साताऱ्यात आलो सेल्पॉल स्कूल मध्ये माझं शिक्षण झालं शिक्षण झाल्यावर काय व्यवसाय केले निमित्त काय मला परदेशात गेलो परदेशात काय व्यवसाय केला त्यामुळं मित्रांनो मी तुम्हाला एकच सांगतो खोटं बोलणार माणूस नाही मी तुम्ही हे पृथ्वी गोल पृथ्वी अशी पृथ्वी त्याच्यावर बोट ठेवायचं देश उल फक्त आयलाय आणि अतिमान आम्हाला सोडले जंगल सोडले तर तुम्ही कोणताही देश सांगा त्या देशामध्ये तुम्ही सांगा दादा मला नोकरी करायची माझा व्यवसाय करायचा आहे इथं माझं काम आहे तुम्हाला अठ्ठेचाळीस ते तासात त्या दा देशामध्ये संपर्क राहतो त्याचं काम मित्रांनो याची बोलतोय मी ते खरं बोलतोय कारण राजकारण नाहीये राजकारणाचं कुठलं इलेक्शनचं व्यासपीठ नाही कुठल्या इलेक्शनचं भाषण सभा नाहीये